विरोधक सनातन धर्म नष्ट करायला निघालेत, हिंदू म्हणून मतदान करा, खासदार रवी किशन. आमचा कोणाला विरोध नाही, परंतु विरोधक धर्माची लोकसंख्या झपाट्याने वाढतीये. ते लोक सनातन धर्म नष्ट करायला निघालेत. बट्टे थे इसीलिए अयोध्या में हार हुई. भिवंडी वालों, वक्त आया है, जाग जाओ, हम एक है, अशी गर्जना गोरखपूर, उत्तर प्रदेश येथील खासदार अभिनेते रवी किशन यांनी भिवंडी येथे केली आहे. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महायुती उमेदवार महेश चौगुले यांच्या प्रचारासाठी भंडारी कंपाऊंड, नारपोली या उत्तर भारतीय बहुल परिसरात आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. हिंदू धर्मात जाती जातीमध्ये भेदाभेद करून आपल्या फोडाफोडी केली जाते आणि त्याच वेळेस एक विशिष्ट समुदाय एकत्रित होऊन मतदानाला बाहेर पडतो. तसंच तुम्ही सर्व हिंदू म्हणून मतदानाला बाहेर पडा, असं आवाहन रवी किशन यांनी केलंय. सर्वांनी जातीभेद विसरून हिंदू म्हणून एक व्हा आणि मतदान करा, असं आवाहन त्यांनी शेवटी केलंय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.